हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई. बोला, बोला.
हां, बरं बरं. मी फोन केले होते, तुम्ही उचललो नाही काल.
अच्छा, अच्छा. हां, बोला ना ताई.
हां, अनुभव सांगायचा होता.
हां, कुठून बोलताय?
मी लातूरहून बोलते.
अच्छा, अच्छा. नाव सांगायचंय?
हां, सांगते. कल्पना आहे.
हां, बरं. काय अनुभव आला ताई?
हां ताई, माझ्या नवऱ्याला उचीक लागली होती ताई.
अरे बापरे!
हां, ती का सात वाजता लागली होती दिवस मावळा, तर रात्रीचे तीन वाजले तरी बी उचीक कमी होणार गेली ती.
हां. बापरे! म्हणजे उचकी ना?
हां, उचकी उचकी.
हां, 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 हां.
असं दमच खायला गेली ते, असं सारखं चालूच.
अरे बापरे!
हां, मग रात्रीचे तीन वाजले, कसं करावं की काहीच कळना मला.
हां, हां. अरे, अरे!
मग काय, मग उठले, देवापुढे दिवा लावले, हातपाय धुले आणि एक उदबत्ती लावले आणि तीन वेळेस तारक मंत्र म्हणले, पाणी तांब्यात पाणी घेऊन असं मनातल्या मनात तारक मंत्र म्हणले आणि त्यांना दिले मी प्यायला ताई.
हां. हां. हां, हां. हां, हां, हां. हां.
तर एका मिनिटात उची कमी झाली त्यांची.
हां, हां, हां. अरे वाह! बापरे! बघा इतका वेळ उचकी होते हां.
हां हां, तीन वेळेस म्हणजे मनातल्या मनात, तर एका मिनिटात कमी झाली उचीक त्यांची.
बापरे बाप! किती वर्ष झालेत लग्नाला तुमच्या?
किती, वीस बावीस वर्ष झाले.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां, मुलगी आहे एकवीस वर्षाची.
पण अरे बापरे!
हां, तिनं सॉफ्टवेअर इंजिनियर केलेली आहे.
अरे बापरे! असं वाटत नाही तुम्ही अशा बोलता तर मला वाटलं कोणी अगदीच लहान वाटल्या मला.
<laughs> हां, माझ्या मु माझा मुलगा बारावी आहे, सायन्स केले आता.
<chuckles> अरे वाह! मग पास झाला?
पण हुशार हुशार जरा पण नाही ताई त्यानं, <laughs> असं उगाच ढकल पास झाले त्यानं.
हं. अरे बापरे! बघा.
हां, आणि चाळीसच मार्क पडले त्याला.
नाही मग त्याला पण स्वामी सेवेत आणा ताई.
नाही, आणि त्याला तारक मंत्र पी मंत्र पेत नाही, असं पाया पडत नाही.
नाही ना, केलं पाहिजे ना ताई. मिस्टर करतात का?
नाही करत, त्यांनी बी करत नाही, पायासुद्धा पडून जात नाही. तर लई वेळेस सांगितलं स्वामीच्या पाया तर पडा म्हणतर पडत नाहीत पायासुद्धा.
केलं पाहिजे. नंतर मग अ, नंतर करण्यात काही अर्थ आहे का? आपल्याला माहिती आहे आता एवढं उचकीचा फरक पडला तर त्यांनी तर केलं पाहिजे.
नाही म्हणले त्यांना बोलून दाखविले ताई, तरी सुद्धा त्यांना असं विश्वास बसना.
नाही त्यांना म्हणा विश्वास असो नसो माझ्यासाठी बोला असं म्हणायचं.
नाही ताई, सारखंच म्हणते हो, दे देवाच्या पाया पडून जावा, मनातल्या मनात नाव तर घ्या स्वामीचं म्हणते हो, पण घेत नाहीत.
बरोबर आहे. घेत असतील ते मनातल्या मनात घेत असतील ताई.
हं. हं.
कारण अ, पण मुलांना लावा. मुलगी करते की नाही?
हां, करते तिनं, करते असं.
अच्छा.
हां, कर म्हणल्यावर करते तिनं पण, असं नाही मनाभावापासून करत.
अरे, अरे! केलं पाहिजे ताई. जो जेवढं करेल सेवा तेवढा त्याला मेवा मिळेल.
हां. हां ताई, बोलायचं होतं एक.
अ, हे अनुभवात येईल ताई.
बरं बरं हां.
हं.
ताई, मला प्रदीप दादांना बोलायचं होतं, सेवा घ्यायची होती आमच्या मुलासाठी.
मग तुम्ही ते मला हे करा ना, मॅसेज करा. तुम्ही ग्रुपवर आहेत ना आपल्या Swami Om ग्रुपवर?
हां हां आहे.
हां, मग तिथे नंबर मागा, नाहीतर महिला सेवेकरी ग्रुपच्या ॲडमिनला सांगा. कोणी पण देईल सेवा तुम्हाला.
हां हां.
हं.
बरं बरं करते ताई.
हं, ठीक आहे. हां.
ताई, अजून काय तर बोलायचं होतं ताई. लक्ष्मीचा एक अनुभव सांगायचा होता, माता लक्ष्मी.
हं. हां, सांगा ना ताई.
सांगू का?
हो, सांगा, सांगा.
हां, कोरोना होता तेव्हा का माझे वडील हरवले होते पाच दिवस.
कधी, कधी?
कोरोनाच्या टायमाला, पहिला कोरोना होता का नाही?
हो, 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 हो. हां, हां.
म्हणजे त्यांचं हरवले होते म्हणजे का डोकं फाल्ट झालं होतं त्यांचं.
हरवले? अरे बापरे! हां.
हां, मग घरातूनच बाहेर गेले त्यांनी.
अरे!
सोमवारी सोमवारी हरवले होते, तर शुक्रवारी सापडले.
हां.
कसं सापडले ताई सांगू का?
हां.
मग मी इकडं लातूरात होती की, मग मी शु मग मी शुक्रवारी सकाळी का आठ वाजता गाडीत बसले.
हां. हं. हां.
तर इथं लातूरात गाडीत बसल्यापासून तर पुण्यात जाऊ सर जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी असा जप करत होते.
हां. अरे वाह!
असं एक मिनिट सुद्धा असं मी असं हे करत नव्हते.
हां, हां. बापरे! हां, हां.
हां, माझे आजच्या आजच माझे वडील भेटायला पाहिजे म्हणजे माता लक्ष्मीला.
आई गं! हां, हां.
मी शुक्रवार करते, मला आजच माझे वडील मला भेटायला पाहिजे म्हणत होते.
हं.
असं पाच मिनिट सुद्धा असं तोंड बंद ठेवत नव्हतं ते.
आई गं!
पुण्यात जाऊ तर सण तिथं पुण्यात आठ वाजता पोहोचली मी संध्याकाळी. तर आठ वाजता तर सारखंच मा जय माता लक्ष्मी जय माता लक्ष्मी असं म्हणत होती मी.
हां, हां. हां.
आणि उत गाडीतून उतरल्यास भाऊ आला मला न्यायला गाडी घेऊन. हं गाडीवर बसून मी चालले असं घराकडं.
हां, हां, हां. हां.
तर असं एक एक दोनच मिनिट झाला असेल तर लगेच पुढून माझे वडील येताना दिसले मला.
हां. अरे बापरे!
हां,
आणि ते कुठ मग कसे काय ते होते हरवलेले?
डोक्यात फाल्ट झाला, असं पागल झालते तिने असं.
मग तुम्हाला ओळखलं की नाही त्यांनी?
हा, आम्हाला पुन्हा उभारले, जागच्या जागीच उभारले आम्हाला.
आई गं!
आम्ही त्यांनी पुढून येऊ लागले, आम्ही इकडून चाललो.
बापरे! आता कशी आहे मग त्यांची तब्येत?
मग नाही, एक वर्ष राहिले आणि गेले.
अरे, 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 अरे! हो का?
तेव्हा मी स्वामी सेवेत नव्हते ताई.
आई गं!
हां, तर माता लक्ष्मीनं माझं ऐकली, आजच्या आजच मला वडील भेटायला पाहिजे म्हणजे भेटले.
बापरे! बापरे! किती छान ताई, डायरेक्ट समोरच आले हां.
हां, समोरच आले. एक दोनच मिनिटात मिनिट असं गाडी घेऊन गेलतो आज पुढे, तर पुढूनच आले.
बाप किती आनंद झाला असेल ताई तुम्हाला?
हां, असं का त्या दिवशी का पाच दिवस जेव्हा ज्या दिवशी हरवले होते सोमवारी घरातून बाहेर गेलते तर शुक्रवारपर्यंत सारखं पाऊस होता पुण्यात.
हां. अरे!
हां, पुण्यात बघा, पुण्यात काय रस्त्यानंच भिजत होते, ऊन पडले की वाळत होते, असं रस्त्यानंच हिंडत होते त्यांनी पाच दिवस.
आई गं! अरे, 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 अरे!
हां, धोतर घालत होते, धोतर कुठं टाकली होती की चड्डीच होती आणि हे शर्ट होता अंगावर आणि खिशात बाटली होती आणि एक एका खिशामध्ये केळ होतं, असंच रस्त्यानं हिंडत होते.
बाप आई गं! हं. बापरे! किती वाईट वाटलं असेल हो ताई तुम्हाला तेव्हा.
हां, मग असं लई मंगळ वाटलं ताई मला.
बरोबर आहे ना ताई.
हां
शेवटी वडील आहेत. पण ते कसं आहे आता ते अ, डोकं हलकं झालं त्याला आपण काही करू शकत नाही ना ताई.
हां, नाही त्यांचं डोकं फेलत झालं, त्यांना घराकडे यायचं कळत नव्हतं.
वाईट वाटतं. आई गं! आणि आई?
हां हां, आई आहे, आई आणि भाऊ.
आई?